शीतल आणि स्वाती दोघी जावा जावा होत्या. त्यापैकी शीतल ही मोठी जाऊ आणि स्वाती ही लहान जाऊ होती. शीतलचं लग्न होऊन 5 वर्ष झाली होती आणि नुकते 6 महिने लग्नाला झाले होते. त्यामुळे घरातली सगळी जबाबदारी शीतलवरच होती. एका संध्याकाळी शीतलचा दीर तिला म्हणाला की वहिनी, मला सकाळी लवकर आवरून कामाला जायचं आहे, त्यासाठी मला लवकर टिफिन करून देशील का? हो भाऊजी, तुम्ही नका काळजी करू, मी तुमचा टिफिन तयार करून देते. पण हे सगळं स्वाती ऐकत होत असते आणि ती तिथे येऊन म्हणते की शीतलताई, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही नका लवकर उठू, मी करते ह्यांचा टिफिन. मग शीतल ठीक आहे म्हणाली आणि नंतर स्वाती आणि तिचा नवरा झोपण्यासाठी गेले. सकाळी लवकर उठायचं नाही म्हणल्यावर शीतल जरा पुस्तक वाचत बसली. कथा मोठी होती, त्यामुळे तिला झोपण्यासाठी उशीरच झाला. सकाळी ती थोड्या उशिरा उठली आणि बघते तर तिचा दीर विशाल ऑफिसला जाण्यासाठी आवरत होता. तिने किचनमध्ये पाहिलं तर तिथे स्वाती नव्हती. किचनमधल्या वस्तू पहिल्या भांडी पहिली जिथल्या तिथं होती. हे पाहून शीतलला वाटलं की स्वाती अजून उठलीच नाही. मग तिने विचार केला की जर हिला उठायला गेले तर मला तिला उठवायला 5-10 मिनिटं लागतील आणि आंघोळ करायला 15-20 मिनिटं तिला लागतील आणि आंघोळ न करता किचनमध्ये आलेलं सासूबाईला आवडत नाही. म्हणून तिने पटकन स्वतःच विशालसाठी टिफिन तयार केला. मग तिने पटकन बटाट्याची भाजी आणि चपाती बनवली आणि तोपर्यंत विशालचा पण आवरून झाला आणि तिने तो डबा विशालच्या हातात दिला. मग तो thank you वहिनी म्हणून ऑफिसला गेला. मग अर्ध्या तासाने स्वाती उठली आणि तिनं पाहिलं की विशाल त्याच्या जागेवर झोपलेला नव्हता आणि घड्याळात पाहिले खूप उशिरा झालेला असतो. म्हणून ती पळतच किचनमध्ये आली आणि तिथं शीतल किचनची आवराआवर करत होती. ती तिथे आली आणि शीतलला म्हणू लागली, सॉरी ताई, आज मला उठायला उशीर झाला. विशाल टिफिन न घेताच गेले. नाही स्वाती, मी बनवून दिला की विशाल भाऊजीला टिफिन. हे ऐकून स्वातीला राग आला आणि ती म्हणाली, तुम्ही का दिला माझ्या नवऱ्याला टिफिन करून? मला का उठवलं नाही तुम्ही? कधी पण तुम्हाला क्रेडिट मिळवण्यासाठी तुम्ही हे सगळं करताना मुद्दाम.
स्वातीला आपल्या नवऱ्याला टिफिन शीतलने टिफिन बनवून दिला ह्याचा कौतुक वाटलं नाही, तर तिला तिचा राग आला आणि ती रागात शीतलला खूप काही बोलू लागली. आणि शीतल म्हणाली, अगं स्वाती, तू झोपली होती आणि तुला उठेपर्यंत अर्धा तास गेला असता माझा. मग तोपर्यंत विशाल भाऊजी ऑफिसला निघून गेले असते आणि ते पण टिफिन न घेता. मग ते मला आवडले नसते, त्यामुळे मी तुला उठवले नाही. ते काही का असे ना, पण तुम्ही हे मुद्दाम केलं आहे असं मला जाणवायला लागलं आहे. शीतल स्वातीला खूप समजावून सांगत होती, तरी पण स्वाती काय ऐकत नव्हती. स्वातीने त्या दिवशी काहीच काम केलं नाही आणि शीतलसोबत बोलली पण नाही. त्याच्या सासूबाईला कळायला लागलं की ह्या दोघी एकमेकांसोबत बोलत नाही, नक्कीच ह्याचं काहीतरी झालं असेल. पण सासू समजूतदार होती. त्यांनी विचार केला की ह्या दोघीचा प्रश्न आहे, त्यांनी त्यांचे ते मिटवून घेतील, मी मध्ये न पडलेलंच बरं. जेव्हा जेव्हा त्याचे ते बघून घेतील असं म्हणून सासू आपली देवपूजा करत बसली. स्वातीला खूप एगो होता, पण शीतलला तिच्या बोलल्याशिवाय राहत नव्हतं. मग ती स्वतःहून तिच्या पाशी गेली आणि म्हणाली की स्वाती, किती रागावणार आहेस माझ्यावर, जे झालं ते सोडून दे, चल आपण गप्पा मारत बसतो तिकडे बाहेर. पण स्वाती काहीच न बोलता तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. दुसऱ्या दिवशी पण रुसून स्वाती बाहेर बसली होती. मग तिथं शीतल गेली आणि रडून स्वातीची माफी मागायला लागली. स्वातीला काहीच फरक पडला नाही आणि स्वाती म्हणू लागली, तुमच्या मनासारखं झालं आहे तरी पण तुम्ही का रडत आहात? तुम्हाला सारखं घरात क्रेडिट पाहिजे असतं, सासूबाईकडून, बाबाकडून, माझ्या नवऱ्याकडून, तुमच्या नवऱ्याकडून, सगळ्याकडून तुम्हाला कौतुक भेटतं की, पण मला एक दिवस सुद्धा तुम्ही माझ्या मनासारखं काम करू देत नाही. सतत तुम्ही तुमची मनमानी करता. तुम्हाला सगळ्यात पुढे पुढे करायची लय सवय आहे. घरातील काम करता करता म्हणजे काय डोंगर उचलत नाही. हे एका मिनिटात होणारी काम आहेत, ते मला सुद्धा जमू शकतात. तुम्हाला वाटतं की हे काम फक्त मला एकटीलाच येऊ शकतं, तर हे चुकीचं आहे. तो तुमचा भ्रम आहे. तो भ्रम तुम्ही काढावा आणि जास्त पुढे पुढे करायचं सोडून द्या. हे घर तुमच्या एकटीचं नाही, यात माझा पण हक्क आहे. त्यामुळे इथून पुढे जी माझी कामे असतील ते तुम्ही अजिबात करायची नाही, असं म्हणून स्वाती किचनमध्ये निघून गेली. शीतल मात्र तिथं शांत बसली होती. नेमकं कुठं चुकलं हेच तिला समजत नव्हतं. मी तिची मदत केली तर ते उलट मलाच का बोलत आहे, भल्याचा जमानाच नाही, असा शीतल विचार करू लागली. मग तिने ठरवलं जे की तिची कामं आहेत ते आपण करायची नाही. हळूहळू जवळजवळ छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडणे होऊ लागली.
स्वातीच्या मनात माझ्याबद्दल किती राग आहे हे तिला समजू लागलं आणि तिला ते वाईट वाटलं. पण शीतल स्वातीला काहीच म्हणत नव्हती. दोघी भांडण पण करत होत्या, पण दोघींना एकमेकांबद्दल प्रेम होतं. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना अशी गत स्वाती आणि शीतलची होती. दोघी पण एकमेकाशिवाय राहत नव्हत्या. स्वातीचं नवीन लग्न झाल्यावर शीतलने तिला कोणत्याच कामाचे बंधने घातले नाही. स्वाती मस्तपैकी बाहेर फिरायची. नवीन लग्न झाल्यामुळे शीतल पण त्या दोघांना एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ भेटावा म्हणून कामाबद्दल कोणतीच तक्रार स्वातीपाशी करत नव्हती. स्वाती आणि सासरी माहेर असल्यासारखी वागत होती. रात्री विशाल संग फिरायला जाणे, सकाळी उशिरा उठणे रोज तशीच करायची. पण तिला हळूहळू समजायला लागलं की घरातील सगळे कामे शीतलताईच करत आहेत आणि त्यामुळे प्रत्येकजण शीतलताईचं गुणगान गात आहेत. विशाल पण कमीत कमी दिवसातून 2-3 वेळा आपल्या वहिनीचं गुणगान माझ्यापाशी गातो हे तिला आता जाणवायला लागलं. स्वातीला आता हे खटकू लागलं आणि तिला पण शीतलसारखी इज्जत मिळावी म्हणून प्रयत्न करू लागली. शीतल काल झालेल्या प्रकरणाचा विचार करत होती. शीतलचा नवरा पोलीस होता आणि त्याची ड्युटी दुसऱ्या जिल्ह्यात होती. त्यामुळे सासू सासऱ्यांना सोडून ती नवऱ्यासोबत गेली नव्हती. पण तिचा नवरा राहुल शनिवार रविवार सुट्टीला येत होता. तो शनिवारी आला आणि शीतल नाराज असलेले त्याला दिसले. तिने नाराज असलेले कारण सगळं खरं खरं सांगितले. मग तिच्या नवऱ्याने आपण महिनाभर कुठेतरी फिरायला जाऊ आणि त्या महिन्यात स्वातीला पण घरातल्या कामाची सवय होईल म्हणून ते फिरायला जाण्याचा प्लॅन करतात. तिला जाऊ वाटत नव्हतं, पण तिला वाटलं की माझ्या चांगुलपणाचा स्वातीवर परिणाम होत आहे. त्यामुळे मनावर दगड ठेवून ती निघाली होती. शीतलला वाटलं हीच ती वेळ आहे की आपण बाहेर गेल्यावर स्वाती खूप छान पद्धतीने घर सांभाळेल. आम्ही फिरायला जाणार आहे म्हणून तिने घरातल्या कल्पना दिली. पण ती का जात आहे याचं कारण सासूबाईला कळायला होतं, म्हणून त्या थोड्या नाराज होत्या. त्यांना माहीत होतं आजपर्यंत शीतलने खूप छान पद्धतीने त्याची काळजी घेतली होती, त्यामुळे कधीच त्यांना सोडून बाहेर गेली नव्हती. शीतलच्या सासू सासऱ्यांची इच्छा होती की दोन्ही मुलांनी एकत्र आनंदी राहावे आणि तिची इच्छा शीतल पूर्ण करत होती. पण स्वातीच्या बोलण्यामुळे सगळं तुटून जाण्याची वेळ आली होती. पण स्वाती मनातून खुश होती, कारण का शीतल गेल्यावर घराचा सगळा ताबा एका महिन्यासाठी तिच्यावर असेल. कारण तिला आता स्वतः घरातली सगळे कामे करायला भेटतील आणि सगळ्याच कौतुक सुद्धा भेटेल, म्हणून ती आनंदित होती. घरातील सगळ्यांना ती पण ती मी पण शीतलसारखी कामे करू शकते हे दाखवून देणार होती. एकदाचे शीतल आणि राहुल गेले आणि इकडे स्वातीचं रुटीन सुरू झालं. पहिल्या दिवशी स्वाती सकाळी लवकर उठली, स्वतःच आवरून सगळ्यांसाठी चहा नाश्ता बनवला. पण स्वाती चहा नाश्त्यातच थकून गेल्यासारखी झाली. पण ती नंतर चांगल्या जोमाने काम करू लागली. आज पहिल्यांदा सगळा स्वयंपाक तिने बनवला होता. तेवढा चांगला जमला नव्हता, पण पूर्णही केला होता. पण तरी सगळ्यांनी तिच्या जेवणाची तारीफ केली. मग भांडी घासणे, कपडे धुणे, सासूबाईच्या देवपूजेच्या वेळेस त्यांची मदत करणे, सासऱ्याला त्यांचा वस्तू शोधून देणे, नवऱ्याला जागेवर सगळं देणे, बाजारातून भाजी आणणे, दळण करणे, पीठ आणणे, अजून फरशी पुसणे, किराण्याची यादी बनवणे, एवढा मोठा घराला झाडून घेणे, ते पण दिवसातून 2-3 वेळा. एवढं सगळं करणे, अजून सासऱ्याला दिवसातून 2-4 वेळा चहा करणे, सासऱ्यासोबत आलेले दोस्त यांची उठाठेव करणे. तिला वाटले की जेवण आणि नाश्ता करणे म्हणजे एवढेच काम असेल. माहेरी एकटीच मुलगी होती म्हणून आई वडिलांनी तिचे खूप लाड केले होते आणि अति लाड केल्यामुळे तिला कामाची सवय नव्हती. पण आता तिला कळून चुकले होते की घरकाम म्हणजे गृहिणीसाठी खेळ नाही. सर्व गुण संपन्न गृहिणी होण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात हे तिला आता उमगले. दिवसभर धावपळ करून दमून जायची. त्यामुळे स्वाती स्वातीच्या आधी झोपी जायची. शीतल घरातील कामे करत होती म्हणून ती दिवसातून 2-3दा आरशासमोर असायची. पण आता ह्या कामामुळे एक वेळेस सुद्धा तिला आरसापुढे उभे राहता येत नव्हतं. तिला आता शीतलची आठवण येऊ लागली. कारण का ती होती तेव्हा ती बाहेर जाऊ शकत होती, संध्याकाळी फिरायला आणि लवकर झोपू शकत होती आणि उशिरा उठू पण शकत होती. तिला आणि विशालला एकांतात वेळ भेटावा म्हणून शीतल सारे कामे करत होती हे तिला कळून चुकले. शीतलताईने फक्त माझ्या भल्यासाठी हे सगळं केलं आणि तिला वाटायचं की शीतलताई त्यांना क्रेडिट मिळवण्यासाठी हे करत आहे. पण आता तिला शीतलताईला त्या दिवशी बोललेल्या गोष्टीवर वाईट वाटू लागलं. स्वातीला तिची माफी मागायची होती, पण कोणत्या तोंडाने तिची माफी मागावी हे तिला समजत नव्हतं. नंतर सुट्टी संपल्यावर राहुल आणि शीतल माघारी आले. दोघांच्या येण्याने घर आनंदित झाले. घरात नवीन चैतन्य भरलं होतं. स्वातीच्या मनात शीतलबद्दल जे गैरसमज, ईर्ष्या भरली होती ती कधीच नष्ट झाली आणि तिने शीतलला आल्या आल्या मिठी मारून तिची माफी मागितली. शीतलला कळाले की स्वातीला तिची चूक समजली म्हणून ती आनंदित झाली आणि ती म्हणाली, आणि ती म्हणायला लागली, शीतलताई, तुमच्यासारखा मला घर सांभाळायला आला नाही. तुम्ही खूप छान घर सांभाळता. तुम्ही प्रत्येक गोष्ट आणि काम मनापासून करता आणि ते कोणतेही आळस न करता. स्वातीचं बोलणं ऐकून सगळेच हसायला लागले आणि त्या दिवसापासून शीतल आणि स्वाती दोघे मिळून खूप छान सगळ्यांची काळजी घेऊ लागल्या आणि आपलं घर एकदम आनंदित ठेवू लागल्या. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कथा.